बुद्धीच्या खेळामध्ये पुन्हा सर्वांचं स्वागत. बघा, पेन न उचलता ही फिगर पूर्ण करायची. तर या ठिकाणी प्रीती ट्राय करत आहे. चल प्रीती, पेन उचलायचं नाही हं? आणि डबल सुद्धा गिरायचं नाही. थोडंसं मिस्टेक झालं इथं, तिच्याकडून डबल गिरण्यात आलं इथं. ठीक आहे प्रीती, एकदा अंडो कर, थोडं सुद्धा नसतं बाळा. ते बघा, पायल या ठिकाणी ट्राय करत आहे. तर बघा रे काय झालं या ठिकाणी, सर्कल रिकामं राहिले. चला आता पायलच्या नंतर आराध्या. तिथं पण काय झालं रे, एक छोटीशी लाईन अशी राहिली आहे, क्रॉस झाले. चला आराध्या, अंडो कर एक वेळेस. चल आर्या.
समीक्षा नाही का घेणार? टीचर मला एकदा एकदा
बर बर चाल, बर बर कमी.
समीक्षा.
चल फास्ट फास्ट कर अरे, छान ट्राय करते. अरे बघा, एकदम सर्कल काढायचा प्रयत्न चालू आहे.
थोडं घेतलं.
तर बघा रे, अशा पद्धतीने काय करते ते सॉल्व्ह करायचे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
नाही नाही टीचर.
Thank you. एक मिनटं काय कर.